विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे बेरजेची झुंज. हा खेळ दोघांनी खेळायचा आहे. या खेळासाठी आवश्यक साहित्य बेरजेची पाटी आणि प्रति विद्यार्थी एकवीस सोंगट्या. चला तर मग या खेळाचे काही नियम आपण समजून घेऊया. बेरजेच्या पाटीच्या तळाशी पाच चौकट असणार आहेत. या पाच चौकटीमध्ये पाच अंक असणार आहेत आणि या चौकटीवर दोन ठोकळे ठेवलेल्या असणार आहेत. खेळाला सुरुवात झाल्याच्या नंतर एक स्पर्धक ज्या चौकटीवर ठोकळे ठेवलेले आहेत त्यापैकी एक ठोकळा उचलेल आणि इतरत्र कोणत्याही एका म्हणजेच पाचपैकी कोणत्याही एका घरावर ठोकळा ठेवेल. आता ज्या दोन घरावर ठोकळे आहेत किंवा ज्या दोन चौकटीवर ठोकळे आहेत त्या दोन चौकटीतील अंकांची बेरीज करेल आणि आलेली बेरीज कुठल्या घरांमध्ये आहे, कुठल्या चौकटीमध्ये आहे पाहिल आणि आपल्या जवळची जी सोंगटी आहे ती त्या घरावर ठेवेल आणि त्या घरावर ताबा मिळवेल. याच पद्धतीनं प्रतिस्पर्धी विद्यार्थीसुद्धा असाच खेळेल. फक्त एक सोंगटी उचलून बेरीज करणार आणि आलेली बेरीज वरच्या वरील चौकोनापैकी कुठं आहे ते शोधणार आणि त्या घरावर आपली सोंगटी ठेवून ताबा मिळवणार. याच पद्धतीनं हा खेळ खेळायचा आहे. ज्या स्पर्धकाचे एकवीस सोंगट्या लवकर संपतील तो विद्यार्थी आजचा विनर ठरणार आहे, तो स्पर्धक आजचा विजेता ठरणार आहे. चला तर मग खेळूया. <laughs> चल खेळ ओमकार, खेळ.
सर, मला माहिती कमी करू.
हम्म. किती शिल्लक राहिले तरी तुझ्याकडं ओमकार? तुझ्याकडं किती शिल्लक राहिले वर बघून सांग. एक. आणि वंश, तुझ्याकडे सोंगट्या किती शिल्लक राहिले तुझ्याकडं? पाच. ओके, चला ओमकार घे, चल लवकर, जिंकू शकतोस तू. किती झाले? सात आणि नऊ यांची बेरीज केल्यावर किती आले?
किती आली बेरीज? सोळा. बघ, आहे का घर शिल्लक? Very good. तुझ्या जवळच्या सोंगट्या संपल्यात. मग आजचा विनर कोण आहे रे? ओमकार. चला, तुझ्याकडे किती वंश शिल्लक आहेत सोंगट्या? पाच. ओके, चला, छान.